तर नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ आपण व्हिडिओ बनवण्याचं नियोजन केलं आहे आज, कारण दिवसभर आपल्याला बाकीची कामं असतात, त्याच्यामुळं व्हिडिओ आपली एका दिवसाआड करून व्हायला लागली. त्याच्यामुळं आपण आता नियोजन लावलं आहे की सकाळी जेव्हा टाईम असेल किंवा संध्याकाळी जेव्हा टाईम असेल तेव्हा आपण व्हिडिओ बनवू जाऊ. तर मित्रांनो, सुरेश गोटे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आज लोखंडी रॉडचा प्रयोग करणार आहे. आणि ही लोखंडी रॉड बघू शकता, जवळजवळ 1.75-1.75 फुटाचे केले, तर त्यांनी सांगितले 3-3.5 फुटाचे पण असले तरी चालतील, पण आपल्याकडे सध्या एवढेच होते म्हणून ह्याचाच आपण उपयोग करणार आहे आज. आणि आपण काल व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, ह्या झाडापाशी पॉईंट काढला होता. तर हे ताराचं नियोजन कशामुळं केलं आज की जी फॉल्टी लाईन असते ती ह्याच्यावर जास्त म्हणजे सविस्तर समजून घेता येते मित्रांनो. तर त्यासाठी आज ह्या दोन जी एल आकाराची गज आहेत बघू शकता, तर ह्याचा वापर करून आज बघायचे आपल्याला पण समजत आहे का, आणि पॉईंटला आलं की अशा तारा बाहेर जातात त्यांच्याकडून, तर आपल्याकडून पण जातात का ते पण बघायचे मित्रांनो. तर चला मग आज बघूया नेमकं काय काय होतंय. आणि खरंच आपण दगडावर बघितलं होतं तर इथं मग पॉईंट निघतोयच का नाही निघत, किंवा फॉल्टी लाईन काही दाखवते का, तर बघूया काय काय होतंय. आपण आता बघू, आपण प्रत्यक्ष हाताळल्याशिवाय आपल्याला नाही समजणार. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि कोणाला जर बीड जिल्ह्यामध्ये पाणी बघायचं असेल तर आमचा नंबर आम्ही व्हिडिओमध्ये देऊ, तुम्ही आमच्याशी संपर्क करून तुम्ही योग्य पॉईंट तुम्ही काढू शकताय. तर आमचा मोबाईल नंबर आहे 8830951525 आणि माझा नंबर आहे 9890748079. तर मित्रांनो, दोन पानाळ्याकडून तुम्हाला पाणी बघायची संधी मिळणार आहे आणि तुम्ही आम्हाला फोन करून नंतर बोला काय जे तुमचं बोलायचे ती. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या नंबरवर संपर्क करा आणि कमेंट पण करा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ती. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो आता सध्या आपल्या इकडं पॉईंट काढलेला आपण फिरतेत का तारा नेमक्या. तर चला मग. तर मित्रांनो बघू शकताय आपला पॉईंट ह्या आंब्याच्या झाडाखाली इथं आपण काढला होता त्या दिवशी. तर तुम्हाला मी दाखवतो आता, मोबाईल चेंज करावा लागेल कारण तुम्हाला व्यवस्थित दिसेना झाले. तर चला आधी पहिले मोबाईल चेंज करून ठेवतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आपण इथे एक पॉईंट काढलेला त्या दिवशी, तर बघूया आता इथं किती लाईन भेटते आणि काय होते ती. तर इथून फिरतो मी, बघू शकता आता इथून येतो, इथं एक आहे मित्रांनो, तर बघू आहे. तर आता मित्रांनो काय करायचं की ह्या लाईनला इथं गवसली तर ही लाईन अशी आपल्याला चेक करायची, इकडून तिकडे जायचं आणि तिकडून इकडे यायचं मित्रांनो. तर बघू आधी इकडून तिकडे जातो. एका पहिल्या पावलामध्ये फिरायला पाहिजे होतं सांगितलं, तर पहिल्या पहिल्या पावलात फिरले. आता माघारी येतो, म्हणजे ही लाईन चालू आहे मित्रांनो, बघू शकता इकडं हलायला लागली. तर दुसरी बघू, इथं एक आहे, बघू शकता हलायला लागल्या तारा. तर इकडं बघूया आता थोडं दोन पावलावर आहे इथं पण. तर आता ह्या लाईनला असं आपण बघूया, बोला म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी आहे मित्रांनो, बघू शकता जास्त पाणी ह्याच्यामध्ये, बघू शकता इकडं फिरायला लागली तार. तर आता अजून बघूया इकडं पण गवसत एक काही, इथं एक आहे मित्रांनो, बघू शकता हे आपण इकडं असं जाऊन ह्याच्यावर फिरायली, म्हणजे बघू शकता आता इकडे येतो पहिल्याच पावलामध्ये फिरायला मित्रांनो. आता वापस रिटर्न जाऊया, सकाळी सकाळी बनवले तर फिरायला मित्रांनो. म्हणजे तिथं आपला पॉईंट आपण दगडावर काढलेला मित्रांनो पॉईंट बराबर आहे. तर ह्याची सगळी लाईन चालू आहे मित्रांनो, तिन्हीची तिन्ही लाईन, एक इकडून आहे, एक इकडून आहे आणि एक इकडून आहे. तर मित्रांनो बघू आता इकडून येणारी इकडे गवसती का आणि तिकडून पण गवसत आहेत का. तर इकडून एक गवसली, ही एक इकडे गवसली, ही एक गवसली, म्हणजेच मित्रांनो तीन लाईन गवसल्यात. तर बघू आता इथं तुम्हाला जवळून दाखवतो आता आपल्याला पहिला कालचा दगडानं पण आणि आता पण इथंच यायला लागला. तर बघू आता आपण तिथं गेल्यानंतर तार फिरती का नाही. तर बघू इथं फिर नाही मित्रांनो, बघू शकता आता इथं फिरली नाही, इथं फिरली नाही, इथं फिरायला चालू झाली मित्रांनो. म्हणजेच बघू शकता इथं पाणी एक लाईन आपली आहे, आपल्या खाली एक लाईन आहे मित्रांनो. आता बघू इथं नाही, हळूहळू हलायली मित्रांनो तार, बघू शकताय. ऐन झऱ्यावर आपली ही तार आपण टेकवली तरच तार फिरली जाणार आहे मित्रांनो. बघू शकता आली फिरत, बघू शकता इकडं फिरायली मित्रांनो तार. म्हणजेच आपला इथं दुसरा एक पॉईंट गावसाला आपलेली. तर आता इथं ही एक पॉईंट आहे बघा, तार थांबली. नंतर इथं एक पॉईंट आहे, बघू शकता तार फिरायला लागली. आणि आता बघू शकता दोन पॉईंट झाले. तर इथं फिरायले का बघा, फिरत नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं पण नाही, इथं नाही, इथं नाही, थोडंफार फिरायले बघू शकता आता. इथं नाही, इथं नाही, इथं बघू शकता फिरायला लागले आता. तर बघू शकता इथं इथं फिरायला लागले मित्रांनो. इकडं आंब्याला अडकायला आपल्या, बघू शकता इथं आपली लाईन आहे दुसरी, बघू शकता. मी काय हाताने फिरत नाही मित्रांनो, बघू शकता इथं. तर आता आपला सेंटर इथं आलेला आहे मित्रांनो, इथं भरमडात बघू शकता. तर आता इथं आपण आधार आहे, दोन्ही आधार आहेत बघा. आता हे हळूच नेऊन टिकीत तिथं तर फिरते का बघा. तर इकडं अडचण, तर बघू शकता फिरायला लागले, बघू शकता फिरलं बघा, बघू शकता फिरलं मित्रांनो. म्हणजेच आपला पॉईंट इथं येतोय मित्रांनो, या आंब्याच्या झाडाखाली. आंब्याला अडकायले मित्रांनो इकडे, त्याच्यामुळं फिरणं झाले. बघू शकता इथं आपला पॉईंट आला, इथं पॉईंट आहे मित्रांनो आपला, बघू शकता. तर आता इथं आपण ह्या गजाला थोडं ठोकू, बघू आपल्याला त्यांच्यावर जमते का काय. गज दाबून घेऊ थोडा. तर बघू आता त्याच्यावर हात ठेवल्यावर आपलं पण फिरते का. तर बुडात ठेवला हात, बघू शकताय. पण त्यांची खोली आणि आपली खोली आपल्याला अंदाज नाही लागू शकत मित्रांनो आपल्याला खोलीचा. तर त्यांनी सांगितले, परंतु आपल्याला काही अंदाज शेवटपर्यंत आपला हात आला आहे गाजाच्या, परंतु आपले काही हे जी रॉड आहे ते हाला नाही. तर शेवटी शेवटी थोडासा खालायला लागला आहे मित्रांनो. म्हणजेच आपलं पाणी आता अंदाज आपल्याला काही सांगू शकणार नाहीत, परंतु असा हात ठेवला का डायरेक्ट की फिरतंय बघू शकता. तर खोलीचं काय आपल्याला अंदाज लागणार नाही हाताच, तर त्याच्यावर अभ्यास करावा लागेल मित्रांनो. तर बघू शकता इथं गज आहे, इथं फिरत नाही. आता त्या गजावर हात ठेवला की बराबर फिरले जाते, बघू शकता हे. तर धरला हे खाल्ला गज, तर फिरायला लागलाय मित्रांनो, बघू शकता. तर हात पण ठेवून बघू, बघू शकता फिरायला लागले, बोट ठेवलंय म्या. तर इथं ठेवतो आता, बघू शकता फिरायले. इथं बंद झालं. आता इथं फिरणार आहे, इथं मोहरी बघू शकता, बघू शकता फिरायला लागलं इथं आता अजून. तर मित्रांनो ह्या पद्धतीनं तुम्ही पण गजाव पाणी शोधू शकताय. तर ही अशा पद्धतीनं तुम्ही गज करायची मित्रांनो, बघू शकता. तर हात ठेवल्यावर पण फिरायला लागलं, बघू शकता. इथं पाण्याची झरा आहे आपला पॉईंट, तर इथं हात ठेवल्यावर फिरायले आणि इथं ठेवल्यावर फिरत नाही. तर आता इथं ठेवलं की बघू शकताय फिरायला लागले, बघू शकताय. तर इथं ठेवल्यावर पण फिरते मित्रांनो, बघू शकताय, बघू शकताय. हा तिकडं गजावर ठेवलाय मी, तर फिरायला लागले. तर कॅमेरामॅन नाही आपल्यापाशी, त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम व्हायला. बघू शकताय फिरायला लागले. तर बघू आता बसून तुम्हाला दाखवतो फिरतंय का. इथे एक झारा आहे, बघू शकताय. मी काय हलवीत नाही ह्याला मित्रांनो, मन्ना हलत्यात बरं का, तुम्ही म्हणतो नाही तर हलवायलो का काय. तर अशा पद्धतीनं मित्रांनो. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली तुम्हाला कमेंट न करून नक्की कळवा. तर बघू दोन्ही जर एका हातात धरली तर काय रिॲक्शन होतंय त्याचं बघूया आपण पॉईंटवर जाऊन कसं होतंय ती. तर फिरते का दोन्ही एककडं जातात कुंकडं जातात काय बघूया. तर दोन्ही एककडंच चालल्यात मित्रांनो. मी म्हणलं एकडे एककडे जातात काही की, परंतु दोन्ही एककडंच चालल्यात. तर दोन असल्यामुळं फिरण्याला बी अडचण व्हायली. तर फिरत्यात मित्रांनो दोन, बघू शकता दोन पण दारा फिरत्यात. तर मित्रांनो हे होते आजची माहिती आणि आपला पॉईंट फिक्स आहे मित्रांनो इथं ह्या जागेवर. तर बघू पाय ठेवून पण तुम्हाला दाखवतो, बघू शकता पाय ठेवला की फिरायला लागली तार, म्हणजेच आपला पॉईंट हे फिक्स आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. बघू शकता आज ह्याच्यावर तुम्हाला प्रयोग दाखवला आहे, तर प्रयोग कसा वाटला आपला ते पण नक्की कळवा. तर सुरेश गोटे सरांच्या माहितीप्रमाणे बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर सगळ्या लाईन चालू तिथं आपल्याला आपण दगडावर पण हीच पॉईंट काढला होता. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा.